नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोडला छत्रपती चौकापासून जे आपण बायपास रोड, रिंग रोड जातो पोद्दार शाळेकडे, तिथून श्री श्री रविशंकर शाळा आहे, त्या लोकेशनमध्ये 40 बाय 65चा प्लॉट विक्रीसाठी आहे. ज्यांना खरेदी करायचं असताना लवकरात लवकर संपर्क करा. 4200 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे, निगोशिएबल आहे. खरेदी करण्यासाठी तुम्ही ऑफिसला रजिस्ट्रेशन करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरील बाजूला बघू शकताय, हा छत्रपती चौकातून PVR चौकाकडे जाणारा बायपास रोड आहे. या मेन रोडपासून आपल्याकडे आतमध्ये खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकताय. एक्झॅक्ट प्लॉटवरती कसं जायचं आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. 40 बाय 65चा प्लॉट आहे. डेव्हलप करण्यासाठी, राहण्यासाठी अतिशय सुंदर एरिया आहे. आजूबाजूला संपूर्ण बंगले झालेले आहेत त्या भागामध्ये बरेचसे लोकेशनमध्ये. आणि वासनगाव असेल पलीकडल्या बाजूला हे लक्ष्मी नरसिंहनगर आहे, त्यामध्ये आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. या ठिकाणी बघू शकताय क्रीडाईचं मोठं ऑफिस झालेलं आहे आणि याच बाजूला आपल्याकडे बंगले जे आहेत ते नवीन रो बंगले आहेत. त्याच्या एक्झॅक्ट बॅक साईडला या लोकेशनमध्ये आपल्याकडे खुल्ला प्लॉट जो आहे तो विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय या ठिकाणी प्लॉट आहे, 40 बाय 65 साईज आहे. 7 पाणी येणे सँक्शन लेआउट आहे. विशेष म्हणजे पूर्व दिशा आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा.